भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून व सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ यांच्या पुढाकारातून नमो चषक नाईट टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला काही दिवसांपूर्वीच सुरुवात झाली. या क्रिकेट स्पर्धेला जिल्हासह आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणात क्रिकेट प्रेमींचा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आला आहे. या नमो चषक क्रिकेट स्पर्धेत आज दोन सेमीफायनलचा सामना होणार आहे. यात शिरपूर येथील शिरपूर इलेव्हन्स विरुद्ध SBMMDLCC विरुद्ध साई गजानन असा क्रिकेटचा सामना होणार आहे. यातील विजेता संघाचा 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 8 वाजता भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत अंतिम सामना होणार आहे. विजेता संघाला 51,000 रुपये तर उपविजेता संघाला 21,000 रुपये बक्षीस आयोजकांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर या अंतिम सामन्याकरिता क्रिकेट प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक पवन वाघ यांच्या वतीने करण्यात आलं आहे. भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या विशेष सहकार्यातून नमो चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गेल्या 8 दिवसांपासून जमनागिरी भागात क्रिकेट प्रेमींसाठी जणू पंढरीच उतरली होती. या नमो चषक स्पर्धा यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ, जितू घोरपडे, किरण पवार, महेश पवार, इम्रान शेख, महेंद्र माळी, किशोर गायकवाड, किरण भगरे, रवी बोरसे, निशांत मोरे यांसह आदींनी परिश्रम घेतले होते.
मोरे, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सदस्य अनुप भैया यांच्या नेतृत्वाखाली नमो चषकाच्या या मागील 8 दिवसापासून इथे नियोजन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलं आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 32 संघांनी सहभाग घेतला होता. धुळे जिल्हा तसेच बाहेरगावाचे विविध अतिशय उत्कृष्ट असे खेळाडू आम्हाला या स्पर्धेमध्ये लाभले. या स्पर्धेच्या आयोजनासाठी अनुप भैयांनी जे तोलामोलाचे सहकार्य केलं, त्यांच्या नेतृत्वाखाली पवन दादा वाघ, किरण आप्पा पवार, जितूभाऊ घोरपडे तसेच किशोरआप्पा गायकवाड, पैलवान महेंद्र माळी यांनी अतिशय जे तोलामोलाचे जे इथं जे उत्कृष्ट असं नियोजन केलं आहे ते अगदी छान प्रकारे. आणि आजचा जो सामना होतो आहे सेमीफायनलचा, आता पहिलाच सामना आहे शिरपूर वर्सेस धुळ्याची SBMM team म्हणून आहे. त्याचप्रकारे फायनल सामन्यासाठी अनुप भैया स्वतः उपस्थित राहणार आहे. तरी मी सर्व क्रिकेटप्रेमींना विनंती करतो की त्यांनी उपस्थित राहून क्रिकेट सामन्याचा आनंद घ्यावा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.